दानवे यांना निलंबन करण्यात आलं होतं. आता दानवे यांच्या निलंबनाचा कालावधी कमी करण्यात आला आहे. Ambadas Danve यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यांच्या निलंबनाचा कालावधी आता कमी करण्यात आला आहे. त्यांनी आता पत्राद्वारे या ठिकाणी माफी मागितली आहे. दानवेंचा निलंबनाचा कालावधी आता पाच ऐवजी तीन दिवस करण्यात आला. शुक्रवारपासून दानवे विधान परिषदेमध्ये पुन्हा का-, कामकाजासाठी येणार आहेत.
दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सभागृहाने ठराव संमत करून सन्माननीय विरोधी पक्षनेते श्री Ambadas Danve यांचे सदस्यत्व तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसाकरता निलंबित केले होते. तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधिमंडळाच्या परिसरात येण्यास बंदी घालण्यात आली होती. या संदर्भात सन्माननीय विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी त्यांच्या दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये सभागृहाप्रती दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यांनी केलेली दिलगिरी विचारात घेता त्यांच्या निलंबनाचा कालावधी पाच दिवसांऐवजी तीन दिवस करण्यात यावा असा ठराव ही विधान परिषद करत आहे. मी आता सभागृहापुढे ठराव मतास टाकते.